सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बावधन भैरवनाथाचे मंदिर हे प्रसिद्ध आहे बगाड यात्रेबद्दल. या बगाड यात्रेला महाराष्ट्रातील सर्वात मोठी बगाड यात्रा मानली जाते. एका व्यक्तीने केलेल्या नवसाची पूर्तता करण्यासाठी संपूर्ण गाव एकत्र येतं. देवजोडीला हळद लावून मंदिराच्या खांबावरती लोखंडी नाळ ठोकून यात्रेला सुरुवात होते. होळी पौर्णिमेच्या दिवशी देवाला कौल लावून बगाडा ठरवला जातो. धुलिवंदनाच्या दिवशी बगाड तयार करण्यास सुरुवात केली जाते. चतुर्थीला दुपारी स्त्रीचा विवाह संपन्न होऊन रात्री शाही छबिना निघतो. रंगपंचमीच्या दिवशी बगाड्याला सोमेश्वर येथे कृष्णा नदीत स्नान करून नदीची पूजा केली जाते. नदीची पूजा केल्यानंतर त्याला पारंपरिक कपडे घालून बगाड्याला टांगले जाते आणि बगाडाचे पाच विडे मारले जातात आणि इथून सुरू होतो बगाडाचा थरार. काशीनाथाचे चांगभले असं म्हणत म्हणत बारा बैलांच्या साह्याने हे बगाड ओढत ओढत गावाकडे आणले जाते. बगाड ओढण्यात दुर्वीच्या बैलांचे महत्त्वाचे योगदान असते. हे दुष्टपुष्ट बैल म्हणजे बावधनकरांची खरी संपत्ती असे मानले जाते. बगाड मंदिराजवळ आल्यावर बगाड्याला मंदिरात नेले जाते. त्याचा मानपान करून व त्याला लिंबाचा रस पाजून त्याचा दिवसभराचा उपवास सोडला जातो.